कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
खेडमध्ये गेल्या 5 दिवसांपासून मुसळधार पावसामुळे जगबुडी नदीचा जलस्तर धोक्याच्या पातळीवर गेला होता. बुधवारी सकाळी 7.90 मीटरपर्यंत पाणी वाढल्यानं पुराचा गंभीर धोका निर्माण झाला होता. मात्र दुपारपासून पावसाने विश्रांती घेतल्याने अवघ्या 4 तासात नदीची पाणी पातळी तब्बल 1.90 मीटरने खाली आली. दुपारी 3 वाजता जलस्तर 6.10 मीटरवर आला, तर सायंकाळी 4 वाजता 6 मीटरवर स्थिरावला. या घटनेमुळे प्रशासन आणि नागरिकांनी सुटकेचा निश्वास सोडला. सह्याद्री पट्ट्यात पाऊस ओसरल्यानं पूरस्थिती कमी होण्यास मदत झाली. तरीही प्रशासन सतर्क असून नागरिकांनी नदीकाठच्या भागात अनावश्यक हालचाल करू नये असे आवाहन करण्यात आले आहे. पुढील काही तास पावसाचा जोर कमी राहील असा अंदाज हवामान खात्यानं व्यक्त केला आहे.